नमस्कार, गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण vegetable pulao बनवायचा आहे. खायला एकदम चविष्ट आणि फडफडीत असा इंद्रायणी तांदळाचा बनवायचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा हा vegetable pulao आहे. त्याच्यासाठी सगळ्या भाज्या कट करून घेतल्या त्या बघा. तुम्हाला सांगतेच मी काय काय भाज्या आहेत त्या. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण सगळं साहित्य लिहिते. गॅस चालू करून कुकर चढवला आहे. ह्यामध्ये दोन चमचा तेल टाकले आणि नंतर अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडवूनच द्यायची, नाहीतर पुलाव खाताना कचकच लागते. मग हे तडतडल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं पण छान फुललं की मग ह्याच्यामध्ये आपण भाज्या टाकूयात कटिंग करून घेतलेल्या. तर मी ही कांद्याच्या पातीची भाजी आणि कांदा चिरून घेतलेला तो टाकलाय. एक छोट्या आकाराचा बटाटा टाकलाय चिरलेला, एक छोट्या आकाराचा टोमॅटो पण चिरून घेतलेला ते टाकले आणि फ्लावर थोडंसं टाकून घेतले चिरलेलं. थोडीशी हिरवी मिरची टाकायची, म्हणजे दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या त्या. आणि हे बघा मी पावटं टाकलेलं आहे, चनुलं पावटं. ह्यामुळं इतका मस्त टेस्ट येतो पुलावला, नक्की तुम्ही करून बघा ट्राय. आता ह्या भाज्या मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे चांगल्या मऊ पडल्या पाहिजे त्या. आणि ह्या ज्या भाज्या टाकल्या त्या का नाही आपण वेगवेगळ्या, ह्याची टेस्ट आणखीन खोलून यायसाठी पुलावमध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. आता हे पण तेलामध्ये एखाद मिनिट परतवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं होईल, आपण जे मीठ टाकले की नाही त्याचं पाणी होईल आणि ह्या भाज्यांमध्ये शिरेल, भाज्या लवकर मऊ पडतील आणि चव पण छान लागेल. आता ह्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकल्या आणि अर्धा चमचा हळद टाकल्या, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. आणि ही बघा मी आता काय टाकते, कसुरी मेथी थोडीशी चोळून टाकायची. कसुरी मेथीमुळं पुलावला एक नंबर चव येते आणि वास पण छान येतो. तर ही पण हलवून घ्यायची आहे तेलामध्येच एखाद मिनिट. आता ह्या बघा भाज्या सगळ्या शिजत आल्या त्या आपल्या, म्हणजे निम्म्या निम्म्या शिजल्यात. आता ह्यामध्ये धुवून घेतलेलं दीड वाटी इंद्रायणी तांदूळ टाकले. तांदूळ टाकल्या टाकल्या लगेच पाणी टाकायचं नाही, थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकूया आणि नंतर एखाद मिनिट असंच ह्या मसाल्यामध्ये सगळं तांदूळ हलवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं सांगते, ह्या भाताला का नाही मसाल्याची फोडणी छान बसते आणि वास सगळा मस्त असा दरवळायला लागतो घरामध्ये. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. ह्यामध्ये कोमट केलेलं पाणी टाकूया. कोमट पाणी टाकल्यामुळं भात चांगला फुगतो पण शिजून. पाणी टाकून झाल्यावर आणखीन एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरलेली अजून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे बघा मी.
आता याचं झाकण लावूया आणि आपल्याला फक्त तीन शिट्ट्या करायच्या आहेत त्या आणि एक दहा मिनिटं वाफवायला भात बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर तयार होईल मस्त चमचमीत आणि मोकळा फडफडीत इंद्रायणी तांदळाचा चविष्ट असा पुलाव म्हणजे vegetable pulao. नक्कीच आवडेल सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत चवीनं खातील सगळी. ह्या पद्धतीने तुम्ही पुलाव एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन छान छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.